नित्यनियमाने कमीत कमी पाच मिनिटापासून जास्तीत जास्त आपल्या वयाप्रमाणे, आपलं वय जर चाळीस असेल चाळीस मिनिट, आपलं वय पन्नास असेल तर पन्नास मिनिट, ही जर क्रिया आपण जर वाढवत गेलो तर आपल्याला शंभर टक्के सांगतो कुठले कॅन्सरसारखे आजार किंवा कुठलेही शरीरात गाठ निर्माण होणारी हे पूर्ण नाहीशी होतील, डिझॉल्व्ह होतील. त्याकरता आपल्याला कपालभाती प्राणायाम हा जाणीवपूर्वक एका सेकंदाला एक स्ट्रोक, पाच मिनिटात तीनशे या पद्धतीने आपण पाच मिनिट कपालभाती करायची आहे.
सर्वसाधारण हे आजार पोटामधूनच होतात. जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के आजार पोटामधून होतात आणि पोटाला स्थिर बनवण्याचं काम कपालभाती हा प्राणायाम करतो. छातीपर्यंतच घ्यायचा, पोटाकडे जाऊ द्यायचा. भस्त्रिका छातीपर्यंतच घ्यायचा, लगेच सोडायचं.
आपल्या शरीरात बहात्तर कोटी बहात्तर लाख दहा हजार दोनशे दहा नसणाऱ्या आपण या.